मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला. येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला. पश्चातापाने या पाप कबूल करा, पश्चातापाने या पाप कबूल करा. ऐशा पापी जना येशूने साहिले, ऐशा पापी जना येशूने साहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले, आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा अकरावा अध्याय आणि वचन चार ते सहामध्ये आम्ही असे वाचतो, येशूने त्यास उत्तर दिले, जे तुम्ही ऐकता व पाहता ते योहानाला जाऊन सांगा. आंधळे पाहतात, पांगळे चालतात, कुष्ठरोगी शुद्ध होतात, बहिरे ऐकतात, मेलेले उठविले जातात व गरिबांस सुवार्ता सांगण्यात येते. जो कोणी माझ्या संबंधाने अडखळत नाही तो धन्य. गरिबांना सुवार्ता सांगितली जाते. ख्रिस्ताची दैवी योजना आणि उद्देशाचा पुरावा. गरीब केवळ मालमत्तेच्या बाबतीत नाही, तर ज्ञान, वागणूक, स्वभाव आणि आध्यात्मिकरित्या मनुष्य पापांमुळे गरीब झाला आहे. पापाच्या समस्येचे निराकरण करूनच मनुष्य त्याच्या गरिबीतून मुक्त होऊ शकतो आणि पापाच्या समस्येचे उत्तर प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे, कारण त्याने संपूर्ण मानवजातीसाठी त्यांच्या वतीने वधस्तंभावर देवाचा क्रोध सहन केला, शिक्षा सहन केली आणि तारणाचा मार्ग तयार केला. जे स्वतःला नीतिमान ठरवितात ते ही खरी सुवार्ता नाकारतात आणि देवाच्या क्रोधाला आणि शिक्षेला पात्र ठरतात. परंतु जे आत्म्याने दीन आहेत, गरीब आणि निराधार आहेत, ज्यांना त्यांची पापी अवस्था समजते, ते त्यांच्या तारणासाठी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुमच्या जीवनातील आध्यात्मिक दारिद्र्यातून तुमची सुटका व्हावी ही आमची तुमच्यासाठी देवाजवळ प्रार्थना आहे. आमेन. धन्यवाद.
आज माझे जीवन मी प्रभूला दिले, पापी ह्या पामरा येशूने तारिले, पापी ह्या पामरा येशूने तारिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले.